manoj jarange patil यांच्याकडून मराठवाड्यात शांतता रॅली काढण्यात येते. हिंगोलीपासून सुरुवात झालेल्या या शांतता रॅलीचा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये समारोप होतोय. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको चौक ते क्रांती चौक अशी रॅली काढली जाईल आणि त्यानंतर क्रांती चौकात जरांगे पाटील यांची जाहीर सभा देखील असेल. जरांगे यांच्या या शांतता रॅलीला मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये शाळा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. दरम्यान manoj jarange यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम आज संपतोय आणि त्याच अनुषंगानं ही रॅली काढली जाते, आज सभा देखील होते. त्यामुळे आजच्या सभेतून जरांगे कोणती भूमिका मांडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. मोहसिन, आपण पाहतोय जरांगे पाटील यांच्या रॅलीचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज जरांगेंची सभा देखील होते. कशा पद्धतीने तयारी करण्यात आली या संपूर्ण रॅलीची?
वर्षा, manoj jarange यांच्या हिंगोलीपासून जी शांतता रॅलीला सुरुवात झाली होती त्या रॅलीचं आज संभाजीनगरमध्ये समारोप होतोय. म्हणजे सिडको चौकातून क्रांती चौकापर्यंत ही रॅली निघणार आहे आणि मी आता क्रांती चौकात उभा आहे. आपण बघू शकतो याच ठिकाणी जे आहे तर manoj jarange यांची सभा होणार आहे आणि या सभेची जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी हे सगळी रॅली निघते म्हणजे जालना रोडवर, त्या ठिकाणी मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज शहरातील सर्व शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. सोबतच कॉलेज बंद असणार आहे आणि या मार्गावर ज्या ठिकाणी रॅली जाणार आहे त्या ठिकाणी सगळे दुकानं देखील बंद असणार आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. जिल्हाभरातून या ठिकाणी मराठा आंदोलक असतील किंवा मराठा समाजातील लोक असतील ते या ठिकाणी येणार आहे. आणि जो अल्टिमेटम जो आहे manoj jarange यांनी दिला होता तो आज संपणार आहे. म्हणजे आज 13 तारीख आहे आणि 13 तारखेपर्यंत manoj jarange यांनी सरकारला अल्टिमेट दिला होता. त्यानंतर मी माझी भूमिका स्पष्ट करेल असं manoj jarange म्हणाले होते आणि आज 13 तारीख आहे. आजची सभा अत्यंत महत्त्वाची समजली जाते, कारण manoj jarange आज कोणती भूमिका मांडणार किंवा पुढची दिशा काय असणार ते या स्पष्ट करू शकतात. त्यामुळे आजची सभा अत्यंत महत्त्वाची समजली जाते. त्यामुळे आज जी संभाजीनगरमध्ये manoj jarange यांची रॅली होते त्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण manoj jarange यांनी आगामी काळात जर मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्ग लागला नाही तर विधानसभा निवडणूक लढवण्याचा इशारा दिला होता. याबाबत काही घोषणा होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजची सभा राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या दोन्ही बाजूने महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे आज संभाजीनगरमध्ये जी सभा होत आहे त्यासाठी जी आहे तर जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. 11:30 वाजता जी आहे तर रॅलीला सुरुवात होईल. सिडको चौकातून ही रॅली जी आहे तर क्रांती चौकापर्यंत येईल आणि त्यानंतर या क्रांती चौकातच सभा होणार आहे आणि या सभेत manoj jarange हे मराठा समाजाला जे आहे तर या पुढच्या दिशेबाबत सांगू शकतात. त्यामुळे आजची ही सभा अत्यंत महत्त्वाची आहे. आता manoj jarange जालन्यात आहे आणि काही वेळातच ते आता छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघणार आहे. वर्षा.
मोहसिन, या रॅली संदर्भातली प्रत्येक अपडेट, प्रत्येक माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.